रुद्राक्ष बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभाग मुख्य अभियंता व कार्यकारी अभियंता यांना नवीन कॉटन मार्केट ते पाठ्यपुस्तक सिमेंट रोडच्या वाईट दर्जाचे काम केल्यामुळे परिसरातील नागरिकांना होणाऱ्या त्रासाबद्दल निवेदन देण्यात आलं.
रोड बना हुआ है वो एकदम थर्ड क्लास क्वालिटी का रोड है और यहाँ पे ब्लॉक भी लगा है, वो भी बरोबर नहीं लगा है। उसकी वजह से नागरिकों को असुविधा हो रही है। इसके लिए शासन ने कुछ ना कुछ करने को ना या ऐसे हमारी प्रवीण नगर वासी मस्जिद के पास में जितने भी नागरिक रहते हैं उनकी सबकी मांग है आयुक्त साहब से और B&C के इंजीनियर से, इन्होंने जल्द से जल्द कार्रवाई करने को।
विविध समस्यांवरती जसे नालीवरचे पूल व्यवस्थित न केल्यामुळे नालीमध्ये कचरा अडकल्यामुळे नालीचे घाण पाणी बाहेर येत आहे. प्रवीण नगर मस्जिद जवळील नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरत आहे. पाण्यामुळे डासांचा व वासाचा प्रश्नसुद्धा निर्माण झालेला आहे. या निवेदन देताना समस्यावर चर्चा करून जागेची पाहणी करायला सांगण्यात आली व हे प्रकरण निकाली लावण्याची मागणी करण्यात आली. हे निवेदन देताना रुद्राक्ष बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष पियुष मोरे, परिसरातील नागरिक अब्दुल कासिफ, बरकतुल्ला, सय्यद सत्तार, अफसर खान, शेख दानिश, शोएब खान, शेख नवाज, अक्रम अहमद, आशू मरावे, मोहम्मद दानिश, शेख समीर, सागर पेठे, राहुल सोनपरवते, अनिल बिडवाईक, सय्यद आमीन, योगेश दिवाकर, अंकित मारवे, शोएब शेख व शौकत खान उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.